बांधवांनो, बुद्ध म्हणतात शरीरामध्ये काही सुंदरपणा नाही. सुंदर असते ते त्यांचे मन, त्यांचे कर्म, त्यांचे विचार, त्यांची वाणी, त्यांचा व्यवहार, त्यांचे संस्कार आणि त्यांचे चारित्र्य. ज्याच्या जीवनात हे सर्व आहे तो माणूस जगातील सर्वात सुंदर माणूस आहे. तथागत भगवान बुद्धांनी मानवजातीला दिलेला विचार हा नेहमीच अंतर्मुख करणारा आणि जीवनाला अधिक महत्त्वपूर्ण बनवणारा आहे. त्यांच्या शिकवणीमध्ये त्यांनी सांगितले आहे की शरीराचा बाह्य सुंदरपणा क्षणिक आहे, पण मन, विचार, वाणी आणि आचरणाचा सुंदरपणा चिरंतन आणि शाश्वत असतो. त्यांच्या शिकवणीचा अर्थ स्पष्ट करणारा विचार. बुद्धांनी सांगितले आहे की शुद्ध आणि शांत मनच खरा सुंदरपणा आहे. मनाची शुद्धता सकारात्मक विचार आणि दयाळूपणातून प्रगट होते. आपण जे कर्म करतो तेच आपल्या जीवनाला अर्थ देते. निस्वार्थ, प्रेमळ आणि कल्याणकारी कर्म व्यक्तीला श्रेष्ठ बनवते. सकारात्मक, शांत आणि सहिष्णु विचार हेच खऱ्या सौंदर्याचे प्रतीक आहे. बुद्धांनी सांगितले आहे की विचार हेच आपल्या जीवनाची दिशा ठरवतात. मधुर आणि सत्य बोलणे हीच खऱ्या व्यक्तिमत्वाची ओळख आहे. बुद्धांनी सम्यक वाणी म्हणजेच योग्य बोलणे हा अष्टांगिक मार्गाचा भाग म्हणून मानला आहे. दुसऱ्यांशी दयाळूपणे, आदराने आणि सन्मानाने वागणे हे माणसाच्या उच्च मूल्यांचे दर्शन घडवते. संस्कार हे व्यक्तिमत्वाचे सौंदर्य प्रकट करतात. चांगले चारित्र्य म्हणजे सत्य, प्रामाणिकता आणि नित्यमूल्यांचे पालन.
तुमचं VN कसलं?
ज्यांचं चारित्र्य निर्मळ आहे तोच खऱ्या अर्थाने सुंदर आहे.
VN कसला तुमचं?
ज्यांच्या जीवनात हे सर्व गुण आहेत तोच माणूस जगातल्या सर्वात सुंदर माणसापैकी एक ठरतो, कारण त्याचा सुंदरपणा हा बाह्य नसून आतून झळकतो.
बाहेरून जाऊन
गौतम बुद्धांनी सांगितले की असा व्यक्ती समाजासाठी, मानवजातीसाठी प्रेरणादायी ठरतो. त्यांचा संदेश असा आहे की आपण बाह्य गोष्टीमध्ये अडकण्याऐवजी आपल्या मनाचा, कर्माचा आणि चारित्र्याचा विकास केला पाहिजे. यामुळे आपले जीवन सुंदर होते आणि समाधानी होईल. nmobuddhay, jaybhim. भवतु सब मंगलं, भवतु सब मंगलं, भवतु सब मंगलं. साधु साधु साधु.